हजार दुःख आली तरीही जर डोक्यावर आई-वडिलांचा प्रेमळ हात असेल तर त्या दुःखाशी दोन हात करायला माणूस कधीच घाबरत नाही. गरीब परिस्थिती एखाद्या वेळी माणूस बदलू शकतो, पण एखाद्याचे गरीब विचार मात्र माणूस कधीच बदलू शकत नाही. काही व्यक्तींचे आयुष्यातील स्थान हारातील धाग्यासारखे असते. दिसत तर नाहीच, पण फुलांना एकत्र बांधून ठेवतो. कल्पनेच्या जगात जेव्हा माणसाला ठेच लागते तेव्हा माणूस वास्तवतेत जगायला लागतो. आयुष्याच्या तराजूमध्ये कायमच माणसाच्या अनुभवांचं वजन हे जास्तच असतं. ऑक्सिजन असो किंवा माणसाचे विचार असो, एकदा जर त्यांची पातळी घसरली की माणसासाठी धोका हा वाढलाच म्हणून समजा. मीही कधीतरी चुकू शकतो याची जाणीव जेव्हा माणसाला होते तेव्हा नात्यात गैरसमजामुळे कधी दुरावा येत नाही. पेरणी कधी करायची, कुठे करायची व कोणत्या गोष्टीची करायची हे पेरणाऱ्याला समजलं की केलेली पेरणी वाया जात नाही. मग ती धान्याची असो, चांगल्या विचारांची असो किंवा संस्कारांची असो. परिस्थिती ही माणसाला मजबूर करत असते, पण परिस्थितीवर मात करण्याची जिद्द ही माणसाला मजबूत करत असते. खोटी वचनं देऊन नाती जोडण्यापेक्षा स्पष्टपणे नकार दिलेला केव्हाही चांगलाच असतो. आयुष्यात आधार देणारा हात रिकामा असला तरी चालेल, पण आधार देणाऱ्या माणसाचं मन मात्र निर्मळ असावं. कोणत्याही स्वार्थासाठी पुढे येऊन आधार देण्यासाठी मात्र नसावं. आपली प्रगती हीच आपले पाय खेचून आपल्याला मागे ओढणाऱ्या लोकांसाठी मोठी शिक्षा असते. चुका या स्वीकारल्या तर कमी होतात, पण जर चुका लपवण्याचा प्रयत्न केला तर एक चूक लपवण्यासाठी अजून बऱ्याच चुका माणसाच्या हातून घडत असतात. माणसाच्या अस्तित्वावर जोपर्यंत प्रश्नचिन्ह निर्माण होत नाही तोपर्यंत माणसाचा स्वाभिमान जागा होत नाही. सुविचार कसे वाटले हे मला कमेंटमध्ये नक्की लिहून सांगा. धन्यवाद.